माझ्या कवितेचं शीर्षक आहे मराठी देश. आज माय बोली भाषेतलं साहित्य संमेलन झालं, पण माझी सातारी भाषा ही सगळ्या बोली भाषांना सामावून घेणारी काही आहे. माझ्या मराठी देशाची किती वर्णावी कीर्ती, माझ्या मराठी देशाची किती वर्णावी कीर्ती, सोन्या रुपयाच्या घागरींनी पंचगंगा समृद्धी भरती, पंचगंगा समृद्धी भरती. लेऊन मराठा मोळा साज, लेऊन मराठा मोळा साज, मोहक सुंदर लावण्यवती, माझ्या मराठीचा बाज, चंद्रकोरीतून कपाळे कोरती, चंद्रकोरीतून कपाळे कोरती. माझ्या मराठी बोलीत, माझ्या मराठी बोलीत आहे मायेचा गोडवा, मराठी नूतन वर्षाचा स्वागत करीतो गुढीपाडवा, स्वागत करीतो गुढीपाडवा. माझ्या मराठी मातीत कर्तृत्वाची हिरे मोती चमकती, माझ्या मराठी मातीत कर्तृत्वाची हिरे मोती चमकती, त्यांचा ठेवून आदर्श माय नवी पिढी घडवती, माय नवी पिढी घडवती. इथल्या कणाकणात, इथल्या कणाकणात माय मराठी पाझरते, लेकरांना सुख देया कष्ट अपार झेलते, कष्ट अपार झेलते. माझ्या सह्याद्रीचा कणखरपणा, माझ्या सह्याद्रीचा कणखरपणा नसा नसात भिनतो, शत्रूलाही शह देण्या दिल्लीच्या तख्ताला भिडतो, दिल्लीच्या तख्ताला भिडतो. विविध असल्या बोली, आज सगळ्या बोली भाषेतल्या कविता इथे झाल्या. विविध असल्या बोली तरी जन्मदात्री मराठी आहे. महाराष्ट्रातल्या मनामनात फक्त मराठीची भूमी आहे, फक्त मराठीची भूमी आहे. चहू दिशांनी येवत वादळे, चहू दिशांनी येवत वादळे, मागे आम्ही हटणार नाही, मराठी आहोत, मराठी आहोत, मराठीच राहणार, जाती पंथ धर्मभेद मानणार नाही, जाती पंथ धर्मभेद मानणार नाही. मराठीचा प्रत्येक शिलेदार, मराठीचा प्रत्येक शिलेदार अन्यायाविरुद्ध लढणार, मराठीसाठीच जगणार आणि मराठीसाठीच मरणार, मराठीसाठीच जगणार आणि मराठीसाठीच मरणार. धन्यवाद.